सतेज काव्य मंचांतर्गत प्राध्यापक जगन्नाथ रामचंद्र मोरे लिखित मनातील अंकुर या काव्यसंग्रहातील एक कविता मी आज इथे सादर करत आहे. मी प्रमोद लक्ष्मण नाईकवाडे, क्रांतिसिंह नाना पाटील विद्यालय व ज्युनियर कॉलेज भवानीनगर, तालुका वाळवा, जिल्हा सांगली या ठिकाणी सहशिक्षक म्हणून कार्यरत आहे आणि क्रांतिसिंह नाना पाटील यांच्यावर आधारित एक कविता सादर करत आहे. प्रतिसरकार सातारचे, सांगली जिल्ह्याच्या नाना पाटीलांचे, ब्रिटिश विरोधी क्रांतिसिंहांचे, भारतीय स्वातंत्र्य महान लढ्याचे, जमीनदार सावकार ब्रिटिशांचे हस्तक, गोरगरिबांना करी नतमस्तक, जिन जगणं होई अन्यायकारक, क्रांतिसिंह हे प्रतिसरकार संस्थापक. सळो की पळो केले ब्रिटिश सरकारला, पायी पत्रे ठोकल्या जमीनदार सावकाराला, हीच शिक्षा प्रतिसरकारची अविस्मरणाला, क्रांतिसिंहांना पाठबळ अफाट देण्याला. हीच साक्ष क्रांतिसिंहांच्या लढ्याची, भारतीय स्वातंत्र्य लढ्याच्या सुवर्णाक्षरांची, क्रांतिसिंह नाना पाटीलांच्या नेतृत्वाची, क्रांतिस्मरणे खास ही भारतीयांची, क्रांतिस्मरणे खास ही भारतीयांची. क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या कार्याशी संबंधित ही छोटीशी कविता मी सादर केली आणि आपणास ही कविता आवडली असल्यास आपण या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.